आंदोलन या आंदोलनाच्या पाठीमाचा उद्देश काय आहे माझा पाठी माझा उद्देश आहे की मी बोंडे उजना तालुकापुढी जिल्हा लातूरचा रहिवाशी आहे माझं भरपूर नामदे असे नाव आहे माझ्या उजण्यामध्ये एवढी उतंग दारू ती चालू आहे पंचवीस दुकानं हवीत आहे एवढं असताना सुद्धा ते परवान्याची दुकानं चालू आहे तीन इं, तीन चार दुकानं परंतु सतरा अठरापासून मी स्वतः माझी पत्री आम्ही दारूबंदीचा उपक्रम राबवतो हो सन दोन हजार एकवीस मध्ये असं झालं होतं की आम्ही मला सर्व प्रशासनाला आणि जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की आमच्या गावात संपूर्ण दारू बंद करा ते आम्ही निवेदन वगैरे दिलं पण त्यांनी ते काही केलं नाही पण दारूबंद करा त्यांनी आम्हाला शासकीय आणि प्रशासकीय अडचण दाखवली म्हणून ती आमच्यानं झालं नाही कारण एकच ही ग्रामपंचायत आमच्याकडे नव्हती त्यामुळे काही अडचणी त्या सुटल्या नाही पण दारू चालू आहे मध्ये नवीन परवाना मद्य विक्रीचा बिरभरचा देणं त्यांच्या प्रोसिजर चालू होता त्यावेळेस आम्ही म्हणलं की बा आम्ही सगळ्या आमच्या गावची संपूर्ण दारू बंद करतोय आणि तुम्ही आता नवीन परमिशन कशाला त्याला त्यावेळेस आम्ही तक्रार दिली चारशे पाचशे महिलांच्या चार चार महिलांच्या त्यावर सह्यात आहे ते प्रकरण आजपर्यंत प्रलंबित आहे त्यांनी त्याच्यानंतर ते प्रलंबित प्रकरण तसंच त्यांनी प्रलंबित ठेवलं आणि दोन हजार पंचवीसमध्ये बावीस एक दोन हजार पंचवीसला असंच माझं दारूबंदीचं लाईव्ह आंदोलन माझ्या गावात चालू असताना त्यांनी एक मला पत्र दिलं की आम्ही तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीसमध्ये आम्ही कुठलाही विक्री परवाना सुजण्यात येणार नाही त्याच्यानंतर त्यांनी लगेच डिव्हिजन वीर आणि डिव्हिजन चाकून बदली झाल्यानंतर एक्साइज ऑफिस म्हणजे आपल्या दारूबंदी अधिकाऱ्यांनी ही संधी साधून त्यांनी काय केलं की नवीन परवाना इमिजिएटली सतरा ते सतरा ते अठरा दिवसामध्ये बोगस प्रस्ताव तयार करून तर त्याच प्रस्तावामध्ये कुठल्याही कागदपत्राची अपुव्या असताना शेजाऱ्याचं बाजूचं बाजूच्या घरांचं गर, शेतीचं त्याची एन ओ शिकवणं हरकत न घेता बनावर कागदपत्राचा प्रस्ताव तयार करून सरपंचाला चार लाख रुपये देऊन ग्रामसेवकाला एक लाख रुपये दिले ऑफिसनं पंधरा लाख रुपये घेतले आणि ते परवाना देऊन शिकवला आणि ते, ते राणी सरावळाला मी राहतो कधी आणि कधी बुलढायला राहतो ते राणी सरावळाला सोळा तारखेला आले आणि ते मला म्हणते म्हणत होते की तुम्ही तीन लाख रुपये घ्यान तुम्ही कमसा मी मला असं काय होणार नाही मी दारू मी दारू चालू होऊ देणार नाही दुसरं दुकान तुम्हाला देऊ देणार नाही तरी त्यांनी माझ्या आणखी त्यांनी मला डेट दिली नाही परंतु अठरा दो, पर, दोन अठरा तीनपासून ते एकवीस तीनपासून अठरा दोनपासून एकवीस त्यांनी परवा इश्यू केला आहे दुपार आणखी चालू झालेलं नाही परंतु ते दुकान रद्द करा म्हणून येऊ नका म्हणून मी परवा जिल्हाधिकाऱ्यासमोर भगतसिंग चौकामध्ये लोटाकण आंदोलन केलं तरी त्यांच्या काही असर नाही झाला आता परत मी एकोणीस तारखेला इथं आंदोलन करतो आहे पुन्हा एकवीस तारखेला माझ्या गावात करतो आहे आणि अठ्ठावीस तीनला परत कलेक्टर ऑफिसला आंदोलन करतो आहे अजूनसुद्धा एक्साईज एक्साईज ऑफिसवाल्यांनी हे एक सगळे कागदपत्र बरावर करून किंवा त्याच्यात वापराचं करून त्याचं लायसन्स इश्यू केलं की रद्द करण्याच्या मागणीसाठी मी आज माननीय तहसीलदार मॅडमच्या समोर आंदोलन करतो आहे बरोबर चौकातून आलो मी इथळ सावरकरांना अकरा प्रदर्शना घालणार अर्धा अर्ध गोल तिथून सहज जाणार शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अकरा प्रदर्शना अर्ध गोल घालणार तहसील समोरून येऊन पंचायत समिती समोर पोलीस स्टेशन डीवायस पी किंवा मान सन्माननीय किंवा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा अकरा प्रदर्शना घालून परत इथे पंचायत समितीपासून तहसीलमध्ये जाणार आणि मी स्वतः भेटून मान्य तहसीलदार साबारांनी माझं निवेदन दिला आणि हे कोणत्याही हल्तीत मॅ मा, मॅडमला मी विनंती करणार तिथे मॅडम की तुम्ही शासनाला आणि प्रशासनाला जिल्हाधिकाऱ्यांना कळवा की हे रद्द झालं पाहिजे अन्यथा सदर आंदोलन मी कमिशनर औरंगाबाद कमिशनर राहुल मधी फो, कमिशनर फोर्ट मुंबई आझाद मैदान इथंसुद्धा करणार आहे मी त्याच्यात काही कमी पडणार नाही हालती हालतीत चोकाची भूमिका घ्यावी लागली तर हरकत नाही पण माझ्या गावातलं हे नवीन दुकान रद्द करणार आणि ज्यावेळेस आम आमची ग्रामपंचायत येईल किंवा जेव्हा प्रशासन आमच्या पाठीशी राहील त्यावर सगळी उजण्याची दारू बंद आम्ही करणार की ही, ही प्रा ही उपक्रम आम्ही उजल्यातून राबवणार याच्यानंतर पुढं ज्या गावातला माझ्याकडे माणूस येईल त्या त्या गावच्या गावासाठी मी स्वतः त्या माणसाला मदत करणार सामाजिक कार्यकर्ता म्हणून एवढं बोलून मी माझी करू शकतो इतक्या महत्वाच्या तुम्ही मागण्या घेऊन प्रशासनाकडे आहे गावातले लोक तुमच्या पाठीशी का नाहीत सरजी गावातले पाठीशी खूप लोक आहेत परंतु काय होते की सत्ताधार ज्याच्या हाती सत्ता आहे त्याच्या सत्ताधाऱ्याच्या सत्ता विरोधात सर्वसामान्य माणसं आवाज उठवू शकत नाही तेवढं धाडस अजून लोकात आलेलं नाही बाबासाहेबांनी तो मंत्र दिला तो स्वाभिमान दिला ते सगळं शिकवलं पण अजून पन्न, पन्नास पंच्याहत्तर वर्षे होऊन गेले तरी सर्वसामान्याच्या मनामध्ये येईल धाडस आणि ताकद आणखी आलेली नाही येईल तुमच्यासारख्या प्रसार प्रसारमाध्यमाच्या लोकांनी जर ह्याच्यात भूमिका टोकत घोगे प्रकार भूमिका बजावली तर बिलकुल सर्वसामान्य त्या मनात परिवर्तन होईल आणि ते सर्वसामान्य माणसं म्हणजे रस्त्यावर येईल राहणार नाही आणि हे बंद झाल्याशिवाय राहणार नाही आणि मी बंद किती दिवसापासून हे सुरू आहे मी दारूबंदीसाठी जरी सतरा अठरापासून मी तो प्रखर प्रखर आंदोलन करतोय अठरापासून कि अठरापासून अठरा सतरा अठरापासून आजपर्यंत अपयशाचाच सामना करावा लागला आजपर्यंत अपयशाचा सामना करेल परंतु अपयश आज असेल तर अपयश यशाची पायरी आहे मी त्याचं यशच येणार आशीर्वाद आउँदै